नमस्कार मंडळी, जय जय रामकृष्ण हरी. मंडळी, इस्लाम धर्म जो आहे किंवा ज्याला आपण मुस्लिम धर्म म्हणतो, तर या धर्मामध्ये असणाऱ्या ज्या काही मुली आहेत किंवा ज्या काही महिला आहेत, तर त्या काळ्या कपड्याने स्वतःचा चेहरा का बांधतात, या काळ्या कुट्ट कपड्याने स्वतःचा चेहरा का झाकून ठेवतात, यामागचं रहस्य काय, हे जाणून घ्यायची उत्सुकता तुम्हालाही लागलेली असेल. परंतु त्याच्यापूर्वी हा जो मुस्लिम धर्म आहे किंवा हा जो इस्लाम धर्म आहे, याची उत्पत्ती नेमकी कुठून झाली, याची सुरुवात नेमकी कुठून झाली, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. खरं तर मंडळी, जी काही इस्लाम राष्ट्र आहेत किंवा जी काही मुस्लिम राष्ट्र आहेत, तर ती हिंदू विरोधी आहेत आणि याच्याचमुळे आपल्या देशावरती सुद्धा सध्या आक्रमण करायच्या तयारीत आहेत. मंडळी, मध्यंतरी अवघ्या काहीच दिवसापूर्वी पहलगाम या ठिकाणी काश्मीरमध्ये फिरायला गेलेल्या आपल्यासारख्या सर्वसाधारण गरीब पर्यटकांना त्या ठिकाणी धर्म विचारून मारलं. होय मंडळी, धर्म विचारून मारलं. जे हिंदू आहेत त्यांना संपवलं आणि जे काही मुस्लिम असतील त्यांना सोडून दिलं. मंडळी, तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की यामध्ये असणारा हा मुस्लिम धर्म, याची उत्पत्ती नेमकी कशी झाली. खरं तर आपला जो सनातन धर्म आहे, आपला जो हिंदू धर्म आहे, याची उत्पत्ती कशी झाली हे तर तुम्हाला माहीत आहे. स्वतः भगवंतानं तयार केलेला हा धर्म आहे. परंतु हा मुस्लिम धर्म, हा इस्लाम धर्म नेमका कसा आणि का तयार झाला आणि त्यामध्ये असणाऱ्या त्या ज्या मुली आहेत, त्यांच्या ज्या महिला आहेत, त्यांचा चेहरा नेमका काळ्या कपड्याने का झाकतात, तेही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मंडळी, हा जो धर्म आहे किंवा ही जी इस्लाम मुस्लिम राष्ट्र आहेत, तर ती हिंसक राष्ट्र आहेत, अगदी राक्षसी वृत्तीचे राष्ट्र आहेत पाकिस्तानसारखी किंवा जी काही मुस्लिम इस्लाम राष्ट्र आहेत ती. मग या मुसलमानांचा जन्म, या मुसलमानांचं जे मूळ आहे ते नेमकं काय, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. कारण हे राक्षसासारखे वागतात याचा अर्थ यांचं मूळ, यांचं कुळ हे राक्षसी असणार. आणि अशाच प्रकारची काही माहिती सोशल मीडियावरती सुद्धा उपलब्ध आहे की सुपर्णखा म्हणजे रावणाची बहीण आणि तिनंच, त्याच रावणाच्या बहिणीनं हे जे काही इस्लाम आहेत, हे जे काही मुस्लिम आहेत, यांचा संसार थाटला असं म्हणायला हरकत नाही. कारण या धर्माला अमरत्वाचं वरदान हे मिळवायसाठी सुद्धा तिनं खटाटोप केला. बघा मंडळी, ही जी काही पिलावळ आहे ही तिचीच पिलावळ आहे. माझे हे बोलणे तुम्हाला हास्यास्पद वाटेल, पण थोडं थांबा, सगळं काही सविस्तरपणे सांगतो. मंडळी, रावणाची बहीण सुपर्णखा ही तुम्हाला माहीत आहे आणि हीच सुपर्णखा एकदा प्रभू श्रीराम वनवासामध्ये होते त्यावेळी त्यांना भेटायला गेली. खरं तर मंडळी, प्रभू श्रीरामांना 14 वर्षे वनवास भोगावा लागला, हे सगळं काही तुम्हाला माहीत आहे. आणि या 14 वर्षाच्या काळामध्ये प्रभू श्रीरामांच्या सोबत होते त्यांचे भाऊ म्हणजे लक्ष्मण आणि त्यांची पत्नी सीता. हे तिघेजण वनवासामध्ये होते. अरण्यामध्ये पर्णकुटी बांधून, ती झोपडी बांधून त्या ठिकाणी राहायला होते. आणि त्याच ठिकाणी या रावणाची बहीण शूर्पणखा त्या ठिकाणी गेली आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या प्रभू श्रीरामांच्या सौंदर्याला बघून ती भाळली. आणि खरं तर ती शूर्पणखा ही स्वतःच्या सौंदर्यावर फार अगदी गर्व करत होती.
आणि त्या ठिकाणी प्रभू श्रीराम वनवासामध्ये असताना त्या ठिकाणी त्यांच्या झोपडीमध्ये गेली. स्वतःचं सौंदर्य दाखवू लागली, सौंदर्याचा दिखावा करू लागली, केसाची बट खाली डोळ्यावरती वळू लागली आणि डोळ्याने वेडेवाकडे इशारे सुद्धा करू लागली. आणि हे काही प्रभू श्रीरामांना आवडलं नाही. ती प्रभू श्रीरामांच्या जवळ गेली आणि प्रभू श्रीरामांना विचारलं की माझ्याशी लग्न करसाल का? यावेळी प्रभू श्रीरामांनी नकार दिला आणि ते तिला बोलले की मी एक पत्नी आहे आणि सीतेसोबत माझा विवाह झालेला आहे, मी आता तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही. वाटल्यास तर माझा भाऊ तिकडे बाजूला उभा आहे, त्याला जाऊन विचार, म्हणजे लक्ष्मणाला विचार. आणि मंडळी, यावेळी ही जी रावणाची बहीण आहे सुपर्णखा, ही लगेचच बाजूला उभे असणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या भावाकडे म्हणजे लक्ष्मणाकडे गेली आणि लक्ष्मणांना विचारलं की माझ्यासोबत लग्न करणार काय? मंडळी, लक्ष्मणाने लगेच स्पष्ट शब्दामध्ये नकार दिला आणि आता मात्र या सुपर्णखेच्या नाकाच्या शेंड्यावरती राग आला. ही फार चिडली आणि त्या प्रभू श्रीरामांच्या भावाला म्हणजे लक्ष्मणाला बोलली की तुमच्या त्या सीतेला मी मारून टाकेन. रागा रागाने तिचा थयथयाट झाला, ती पाय आपटू लागली. आणि या चिडलेल्या पिसाळलेल्या या सुपर्णखेला बघताच प्रभू श्रीरामांच्या बंधुराजांचा म्हणजे त्या लक्ष्मणाचा राग अनावर झाला. आपल्या वहिनीलाही अशी बोलतीये, सीता मातेला मारून टाकेन असं बोलतीये. हे शब्द त्यांना सहन झाले नाहीत. त्यांनी तलवार घेतली आणि एका घावामध्ये या सुपर्णखेचं नाक छाटून टाकलं, तिच्या नाकाचा शेंडा कापून टाकला. आणि मंडळी, तिच्या नाकामधून रक्त येऊ लागलं. ती हात लावून बघू लागले, रक्ताचे जे ओघळ आहेत तर ते वाहू लागले. आता मात्र रागा रागाने ती सुपर्णखा तिथून निघून गेली आणि आपला तो विद्रूप झालेला चेहरा तिने काळ्या कपड्याने झाकला आणि आपल्या भावाकडे गेली, रावणाकडे गेली आणि रावणाला सांगितलं की अशा अशा प्रकारे माझी हेटाळणी केली, माझा हा विद्रूप चेहरा त्या प्रभू श्रीरामाने आणि त्या लक्ष्मणाने माझं नाक कापलं. मंडळी, त्या रावणाची ही तळपायाची आग मस्तकामध्ये गेली की अरे कोण आहे तो राम, कोण आहे तो लक्ष्मण, ज्याने माझ्या लाडक्या बहिणीला असा त्रास दिला, तिचं नाक कापलं. मंडळी, रावण फार चिडला आणि याचा सूड घ्यायचा, याचा बदला घ्यायचा त्या रावणानं ठरवलं. आणि पुढे मात्र मंडळी, हा जो रावण आहे हा अगदी एका बुवाचं, एका साधूचं रूप धारण करून त्या ठिकाणी असणाऱ्या त्या प्रभू श्रीरामांच्या झोपडीच्या जवळ आला आणि त्या भिकाऱ्याचं, त्या भिकाऱ्या साधूचं रूप घेऊन त्या ठिकाणी सीतामातेला पळवून नेलं, सीतामातेचं अपहरण केलं. इथपर्यंतची सगळी काही स्टोरी आहे ही तर तुम्हाला माहीतच आहे. आणि पुढे मग प्रभू श्रीरामांनी त्याच्या लंकेवरती हल्ला केला आणि त्या ठिकाणी असणाऱ्या रावणाला त्या ठिकाणी मारून टाकलं. एवढंच नाही मंडळी, संपूर्ण राक्षस कुळ, सगळं जे काही राक्षस आहेत तर त्यांचा विध्वंस झाला, सगळे राक्षस मारून टाकले. आणि त्या ठिकाणी मात्र धर्माने वागणारा त्याचा जो पुतण्या होता रावणाचा बिभीषण, याच्या ताब्यामध्ये लंका प्रभू श्रीरामाने दिली.
सगळं काही राक्षसाचं कुळ आहे, सगळं काही ते विनाशकारी पापी महापापी राक्षस होते, त्यांना मारून टाकलं आणि राहिली ती फक्त आता ही सुपर्णखा. ही रावणाची बहीण राहिली. तिचं नाक कापलेलं, काळ्या कपड्यानं ती तिचा स्वतःचा चेहरा झाकून घ्यायची. आणि आता मात्र ही जी सुपर्णखा आहे हिनं ठरवलं की हे जे राक्षसाचं कुळ आहे, हे राक्षसाचं कुळ, हे राक्षसाचं बी आपण बुडू द्यायचं नाही, कधीही हे नष्ट झालं ना पाहिजे हे राक्षसांचं कुळ, म्हणून ती प्रयत्न करू लागली. मंडळी, ही जी रावणाची बहीण आहे सुपर्णखा, ही शुक्राचार्यांकडे गेली आणि शुक्राचार्यांकडे जाऊन त्यांना विनंती करू लागली की काहीही करावं लागतंय, परंतु हे राक्षसांचं कुळ जे आहे तर ते आपल्याला वाचवावं लागतंय. ती ओक्साबोक्शी त्या ठिकाणी रडू लागली आणि सांगू लागली की सगळे काही राक्षस आहेत तर त्या रामाने लक्ष्मणाने मारून टाकलेत, माझा रावण मारला, परंतु आता मात्र हा वंश आपल्याला टिकवायचा आहे. तेव्हा शुक्राचार्यांनी एक डोक्यामध्ये संकल्पना आखली. त्यांनी थेट भगवान शिवशंकरांची प्रार्थना केली. बघा मंडळी, भोळाशंकर आपण म्हणतो, कोणालाही सहज प्रसन्न होणारा आपला देव म्हणजे भोळाशंकर, कोणालाही वरदान देणारा देव, अगदी त्या राक्षसांना सुद्धा वरदान देणारा देव. मंडळी, याचाच फायदा त्या शुक्राचार्याने घेतला आणि शिवशंकरांची प्रार्थना केली. शंकर प्रसन्न झाले आणि त्या ठिकाणी शुक्राचार्य शंकरांना भगवानांना बोलू लागले की आम्हाला एक वरदान हवं आहे की हा राक्षसांचं जे कुळ आहे हे राक्षसांचं कुळ कधीही नष्ट होणार नाही, या कुळाला तुम्ही अमरत्वाचं वरदान द्या. तेव्हा ते जे शंकर आहे शिवशंकर, ते त्या शुक्राचार्यांना बोलले, सोबतच शूर्पणखा सुद्धा त्यांच्या होती. तेव्हा शिवशंकर त्यांना बोलले की असं मी कोणतंही वरदान देऊ शकत नाही, मी तुम्हाला एक काम करतो, मी तुम्हाला एक शिवलिंग देतो, परंतु तुम्हाला एक गोष्ट पाळावी लागेल की मी दिलेलं हे शिवलिंग कोण्या चांगल्या माणसानं, कोण्या हिंदू धर्मातल्या चांगल्या माणसानं त्याला जर जल अर्पण केलं तर मात्र तुमच्या या कुळाचं काही खरं नाही, तुमचं कुळ नष्ट होईल. तेव्हा मी दिलेलं हे शिवलिंग हे तुमच्या ताब्यामध्ये ठेवा. बघा मंडळी, भगवान शिवशंकरांनी स्वतः शिवलिंग दिलं. तुमचा विश्वास सुद्धा बसणार नाही, तुमच्या लक्षामध्ये येते ना ही नेमकी स्टोरी काय आहे की तो शुक्राचार्य त्या ठिकाणी गेला आणि विनंती करून प्रार्थना करून भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेतलं आणि मागू लागला की या माझ्या कुळाला तुम्ही अमरत्वाचं वरदान द्या. बघा मंडळी, दुष्ट महापापी आणि विनाश करणारे असे हे नालायक राक्षस आणि यांचं हे कुळ नष्ट होऊ नये म्हणून शिवशंकरांकडे प्रार्थना केली. शिवशंकर म्हणाले की मी असं तुम्हाला वरदान देऊ शकत नाही, मी तुम्हाला एक जे आहे शिवलिंग देतो, परंतु हे जर शिवलिंग चांगल्या माणसानं, अगदी प्रामाणिक सभ्य आणि धर्मानं वागणाऱ्या माणसानं, अहिंसेनं वागणाऱ्या माणसानं जर याला जल अर्पण केलं तर तुमचं राक्षस कुळ सगळं संपेल.
तेव्हा त्यांनी ते ताब्यामध्ये घेतलं आणि कोणी चांगला माणूस किंवा कोणी याला पाणी घालणार नाही, याला जल अर्पण करणार नाही, अशा प्रकारे त्या शुक्राचार्याने आणि त्या शूर्पणखेने सगळी काही व्यवस्था केली. ही जी शूर्पणखा आहे ती त्या शुक्राचार्यांना घेऊन सौदी अरेबियाला गेली. त्या ठिकाणी रेगिस्तानमध्ये गेली, तिथं वाळवंट आहे आणि त्या ठिकाणी हे शिवलिंग ठेवलं. कारण जर कोणी चांगल्या माणसानं, कोणी सभ्य माणसानं, कोणी हिंदू धर्मातल्या माणसानं त्या शिवलिंगाला पाणी घातलं तर हा जो कुळ आहे यांचा राक्षस कुळ हा नष्ट होईल, म्हणून दूरवरती सौदी अरेबियामध्ये त्या ठिकाणी रेगिस्तान या ठिकाणी त्यांनी ते नेलं आणि त्या ठिकाणी सौदी अरेबियामध्ये त्या शिवलिंगाला राखण म्हणून ही शूर्पणखा थांबली. म्हणजे कोणी चांगला माणूस, कोणी हिंदू धर्मामधला कोणी माणूस सहज येईल आणि या शिवलिंगाची पूजा करेल, त्याला पाणी घालेल, असं काही होऊ नये. कारण असं केलं तर त्यांचा राक्षस कुळ संपणार होता. ते गुप्त ठेवायचं होतं त्यांना ते शिवलिंग, म्हणून ती शूर्पणखा स्वतः त्या ठिकाणी ठाण मांडून त्या शिवलिंगाला सोबत ठेवून राहिली. आणि बघा मंडळी, त्याच ठिकाणी ती राहिलेली असताना तिला अनेक मुलं बाळं झाली, अनेक लेकरं झाली आणि ती लेकरं म्हणजे हा पुढचा वंशज म्हणजे ते काही आहेत त्यांना आपण इस्लाम म्हणतो, त्यांना आपण मुस्लिम म्हणतो. बघा मंडळी, हा सगळा मुद्दा तुम्हाला लक्षामध्ये आला असेल की त्या शूर्पणखेला अनेक मुलं झाली, अनेक लेकरं झाली आणि त्या लेकरांची लेकरं, लेकरांची लेकरं अशी वाढत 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 हा धर्म वाढला. आणि हा धर्म तोपर्यंत, हा इस्लाम धर्म तोपर्यंत, हा मुस्लिम धर्म सुरक्षित आहे जोपर्यंत त्या ठिकाणी शिवलिंग आहे. त्या शिवलिंगाला कोणी जल अर्पण करत नाही, कोणी आपल्यासारखा हिंदू धर्मामधला आपल्यासारखा साधारण माणूस त्या ठिकाणी जाऊन त्या शिवलिंगाची प्रार्थना करत नाही, तोपर्यंत तो धर्म, ती जी इस्लाम राष्ट्र आहे, ते अन्याय करणारी पाकिस्तानसारखी सुद्धा राष्ट्र आहेत, ती तोपर्यंत नष्ट होणार नाहीत. आणि होय मंडळी, हे तुम्हाला मी ठासून सांगतोय, कारण हे सगळं काही आहे, ही सगळी काही माहिती आहे, याची उपलब्धता आत्तासुद्धा सोशल मीडियावरती आहे, तुम्ही प्रत्यक्षपणे जाऊन बघा. आणि माझ्या सांगण्यावरती जर विश्वास बसत नसेल तर त्या ठिकाणी रेगिस्तानमध्ये, त्या सौदी अरेबियामध्ये जाऊन तुम्ही बघा, त्या ठिकाणी असलेल्या आपल्यासारख्या हिंदू धर्मातल्या माणसांना प्रवेश दिला जात नाही, दिलाच जात नाही. एवढंच नाही तर त्या ठिकाणी ते मक्का मदिना म्हणून जे आहे का ठिकाणं, तर तेच ठिकाण आणि त्याच ठिकाणी ते शिवलिंग आहे असं बोललं जातं. आणि त्या ठिकाणी मक्का मदिनाच्या ठिकाणी अजिबात आपल्यासारखे हिंदू धर्मातल्या माणसाला येऊ दिलं जात नाही. आणि आजही त्या ठिकाणी जवळपासच्या सुद्धा प्रदेशामध्ये अजिबात हिंदू धर्मातल्या माणसांना प्रवेश नाही. होय मंडळी, मी जे काही सांगतोय ते सत्य आहे. तुम्ही सुद्धा तपासणी करा, तुम्ही सुद्धा माहिती घ्या, प्रसार माध्यमांवरती माहिती घ्या. हा आहे सगळा काही खेळ. मंडळी, तुमच्या लक्षामध्ये आलं असेल की या इस्लाम धर्मामध्ये, या मुस्लिम धर्मांमध्ये असणाऱ्या मुली, त्या महिला, त्या स्त्रिया स्वतःच्या चेहऱ्यावरती काळा कपडा का गुंडाळतात? कारण त्या ठिकाणी त्यावेळी रावणाची बहीण शूर्पणखा हिचं ज्यावेळी नाक कापलं गेलेलं होतं तेव्हा तिचा चेहरा झाकण्यासाठी त्याच्यावरती ते काळं कापड पूर्ण चेहऱ्याला गुंडाळायची.
आणि याचंच अनुकरण हे केलं जात आहे असं म्हणायला अजिबात हरकत नाही. ही जी पाकिस्तानसारखी मुस्लिम राष्ट्र आहेत, ही एवढी विध्वंसक आणि इतकी राक्षसी वृत्तीची का आहेत हे तुमच्या लक्षामध्ये आलं असेल, कारण यांची उत्पत्तीच रावणाच्या बहिणीपासून, त्या शूर्पणखेपासून झालेली आहे, हे तुमच्या लक्षामध्ये आलं असेल, हा मुद्दा तुम्हाला पटलेला असेल. आणि मंडळी, ही जी पाकिस्तानसारखी मुस्लिम राष्ट्र आहेत ही हिंदूंना फार विरोध करत आहेत, भारतासारख्या हिंदू राष्ट्राला त्रास द्यायचा प्रयत्न करत आहेत. बघा मंडळी, अगदी सभ्य आणि निरागस असणारा आपला भारत देश, या देशावरती यांचा डोळा आहे, छुप्या पद्धतीने हल्ला करायचा प्रयत्न करत आहेत आणि हे राष्ट्र उद्ध्वस्त करायचा ह्यांचा डाव आहे. आणि मंडळी, ही जी पाकिस्तानसारखी मुस्लिम राष्ट्र आहेत यांच्या रक्तामध्येच हिंसा आहे. भारतासारख्या सभ्य आणि सोज्वळ असणाऱ्या या हिंदू राष्ट्राला ते उद्ध्वस्त करायचा प्रयत्न वारंवार करत आहेत. आतंकवाद्याच्या मार्फत छुप्या पद्धतीने हल्ले करायचा प्रयत्न करत आहेत. आणि हे काय फक्त कालचं आणि आजचंच नाही, आधी त्या रावणापासून त्या औरंगजेबापर्यंतचा हा सगळा क्रम आहे आणि हा क्रम आता सुद्धा थांबला नाही. आणि मंडळी, या व्हिडिओमध्ये मला एक डिस्क्लेमर द्यायचा आहे की माझा हा व्हिडिओ बनवायचा उद्देश हा कोणत्याही धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचा नाही किंवा कोणत्याही धर्माचा अपमान अवमान करण्याचा नाही, तर केवळ माहितीस्तव हा व्हिडिओ बनविला आहे. तर चला मंडळी, या आपल्या देशामध्ये असणाऱ्या माझ्या मुस्लिम बांधवांना प्रथमतः मला हात जोडून कळकळीने विनंती करायची आहे की अशा प्रकारच्या या हिंसेने वागणाऱ्या पाकिस्तानसारख्या राष्ट्राचं तुम्ही अजिबात समर्थन करू नका, कारण तुम्ही मुळातच आपले आहात. होय म्हणतो, होय तुम्ही आपले आहात, कारण आपल्या देशामध्ये असणारे 90% मुस्लिम हे हिंदू आहेत. असं मी ठामपणे का सांगतोय, कारण एक म्हण तुम्हाला माहीत असेल की मारून मुसलमान करणे. होय मंडळी, मारून मुसलमान करणे. मंडळी, अल्लाउद्दीन खिलजी किंवा औरंगजेब आणि बरेचसे काही अजून मुस्लिम शासक या ठिकाणी होते, मुस्लिमांची सत्ता या ठिकाणी होती. आणि खरं तर आपल्याला माहीत आहे की भारत हे एक हिंदू राष्ट्र आहे. सगळ्यात जास्त संख्या, सगळ्यात जास्त धर्मातली लोकं कोणती असतील तर ते हिंदू धर्मातली आहेत. आणि या ठिकाणी मात्र बाहेरून आलेले ते प्रशासक, बाहेरून आलेली ती क्रूर लोकं, त्या नीच औरंग्यासारखी, अलाउद्दीन खिलजासारखी ही लोकं या ठिकाणी आली, इथं सत्ता करू लागली आणि या ठिकाणी असणारा हा हिंदू धर्म त्यांनी संपुष्टात आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. या ठिकाणी असणाऱ्या हिंदू धर्मातल्या लोकांना मारहाण केली आणि त्यांना धर्म परिवर्तन करायला भाग पाडलं आणि त्यांना मुस्लिम बनवलं. होय मंडळी, त्यांना मुस्लिम बनवलं, हे मात्र सत्य आहे. म्हणून मी सांगतोय की आपल्या राष्ट्रामध्ये असणारे जे काही मुस्लिम आहेत हे सगळे आपले बांधव आहेत, कारण मुळात ते बऱ्यापैकी बरेचसे जण हिंदू आहेत. हे मात्र सत्य आहे आणि हे मात्र वास्तव आहे. त्याच माझ्या सर्व हिंदू बांधवांना आणि त्याच माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना हे हात जोडून विनंती करायची आहे की कृपया अशा प्रकारच्या या आतंकवाद्यांना किंवा अशा पाकिस्तानसारख्या क्रूर राष्ट्रांना तुम्ही मात्र समर्थन देऊ नका, कारण त्यांनी धर्म विचारून मारलं, त्यांचा विरोध या हिंदू धर्माला आहे. परंतु हा हिंदू धर्मसुद्धा कधीही नष्ट होणार नाही. साक्षात भगवंतानं तयार केलेला हा सनातन धर्म आहे. श्रीकृष्णांनी स्वतः सांगितलेला आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. म्हणजे जेव्हा जेव्हा हा धर्म संकटामध्ये असेल तेव्हा स्वतः मी अवतार रूप धारण करेन. कारण आपल्याला परिचितीसुद्धा आलेली आहे की रामायणामध्ये त्या राक्षसाचा वध करण्यासाठी, त्या राक्षसाला मारण्यासाठी, रावणाला मारण्यासाठी रामायणामध्ये प्रभू श्रीराम अवतरले होते. आणि महाभारतामध्ये अशा पाप्यांचा नाश करण्यासाठी, दुष्ट कौरवांचा नाश करण्यासाठी स्वतः श्रीकृष्ण हे पांडवांच्या बाजूने उभे होते. आणि या कलियुगामध्ये औरंग्यासारख्या, त्या औरंगजेबासारख्या क्रूर आणि त्या विध्वंसक अशा नीच माणसाचा नाश करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे अवतरले. हे सगळं देवाचं स्वरूप आहे. आणि होय, मी सुद्धा मानतो की छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा देवाचं स्वरूप आहेत. आणि ही जी पाकिस्तानसारखी हिंसक राष्ट्र आहेत, पाकिस्तानसारखी ही जी मुस्लिम हिंसक राष्ट्र आहेत, ही जर अशीच हिंसेने वागत राहिली तर मी सांगतोय की एक दिवस हे पाकिस्तानसारखे इस्लाम राष्ट्र, हे मुस्लिम राष्ट्र या जगाच्या नकाशावर सुद्धा बघायला भेटणार नाही. हे जगाच्या नकाशामधून सुद्धा पुसलेलं असेल.